करा, किती प्रयत्न करा तुम्ही, हे कथाकाराच्या आणि ज्ञानानं हे सगळं होत नाही माईबाप. मी खूप अभ्यास केलाय, खूप रात्रंदिवस अभ्यास करतोय, मी अशी कथा करेल तशी, आणि असे म्हणणारे ना, हे समाजाकरता कथा केल्यासारखं होते मायबाप. मी असा प्रसंग रंगवणार, मी तसा प्रसंग, हे प्रसंग रंगवत नसता रे मायबाप. अभ्यास करून समाजाच्या परिवर्तन आपण नाही करू शकत. अभ्यास करून त्या ठिकाणी समाजामध्ये भगवंताविषयी आवड आम्ही निर्माण नाही करू शकत. अभ्यास करून मायबाप, जी आज गेली सात दिवसापासून तुमची अवस्था बदलली ना, ती अवस्था अभ्यासाने निर्माण होत नाहीये मायबाप, नाही निर्माण होत. किती अहो व्यासजींची त्या ठिकाणी निर्माण झाली, जेवढे अठरा पुराण व्यासजींना लिहिले तरी व्यासजींना वाटत होतं मी मी कशात कमी आहे, मी काय केलं नाहीये, मला माझी मला समाधान का वाटत नाहीये, जे ईश्वर भेटण्याकरता मी करतोय पण आज कशाची प्राप्ती नाहीये. ज्या व्यासजीने चार वेदाचे एका वेदाचे चार भाग केले मायबाप, जे वेद संपन्न असणारे श्री व्यासजी महाराज आहे, जगातलं त्रिभुवनातलं प्रगाढ ज्ञान ज्याने निर्माण केलं, उभं केलंय, त्यांना समाधान नाही मिळालं. आम्ही काय अभ्यास करून तुमचं समाधान करणार आहे? आमच्या काही हातात नाही, लक्षात ठेवा. आम्ही काही तुमचं परिवर्तन करू शकत नाही आहे. आणि आम्ही तो अहंकार मनात घेऊ नये की मी महाराज आहे, मी कथाकार आहे, मी आज एवढं परिवर्तन केलं. नाही मायबाप, काही हातात नाही आहे, नाही हातात. अरे परिवर्तन करण्याकरता अतिशय वाणी पुण्यवान लागत असते, पवित्र लागत असते मायबाप. आम्ही कोण प तुमची अवस्था बदलणार आहे? जोपर्यंत जोपर्यंत मायबाप तो इथे येत नाही आहे, येत नाही आहे, तोपर्यंत माणसाची अवस्था बदलत नाहीये, नाहीये, नाहीये मायबाप. या सर्व जे सहा दिवसापासून ज्याला कारणीभूत आहे त्याला मी नाहीये मायबाप, तो माझा महादेव आहे. सगळं त्याने केलं मायबाप. तो आल्याशिवाय, तो इथं प्राप्त झाल्याशिवाय, आपण त्याला पात्रतेला त्या ठिकाणी आपण योग्यतेचं झाल्याशिवाय हे सगळं होत नाही रे, नाही होत. इथे कथेला महत्व नाहीये, इथे फक्त आपले विचार, आपले आचार, आपली अवस्था ही बदलणं महत्वाची आहे. मंडप कितीही छोटा असो मायबाप, पण ईश्वराला तीच भक्ती. अरे भक्ती छोटी का असेना, छोटी असेना, पण जी भक्ती श्रद्धेनं केल्या जाते ना, प्रेमानं केल्या जाते ना, ती फार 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 मोठं फळ मिळून देते मायबाप, लक्षात ठेवा. फार मोठं. आणि फार मोठा यज्ञ केला, हजारो लोक बनवले बोलवलेत, लाखो लोक बोलवलेत, फार आहोपहो केलं मायबाप. आणि त्यामध्ये जर श्रद्धा नसेल, प्रेम नसेल, तळमळता नसेल, तर त्या ठिकाणी पुण्य मिळणार नाही.
गिरीबापू फार सुंदर सांगतात मायबाप, हे छोटंसं पुण्य, छोटंसं पुण्य, एखादं सहज केलेलं छोटंसं पुण्य, पण ते जर तुम्ही पवित्र मनानं केलं ना मायबाप, निस्वार्थपणानं केलं तर गुरुजी ते छोटंसं पुण्य सुद्धा महान फळ देऊन जात आहे, महान फळ देऊन जात आहे. असं नाही की महान फळ मिळण्याकरता खूप पुण्य करावं लागतं, असं नाही रे मायबाप, नाही आहे की खूप पुण्य करायचं आहे आम्हाला, खूप पुण्य करायचं, मग काय करावं लागेल, किती खर्च येईल, नाही रे, नाही नाही. मी सांगू का तुम्हाला, एखादं वाळलेलं फुल तुम्ही देवाला वाहा, वाळलेलं वाळलेलं वाहा, त्याच्यात सुगंध नाही, काही नाही मायबाप. सडलेलं फुल म्हणतोय मी, वाळलेलं फुल म्हणतोय मी, खराब झालेलं नासलेलं फुल म्हणतोय मी, ते भगवंताला फक्त एक वहा, पण वाहत असताना भाव ठेवा, तळमळ ठेवा आणि विश्वास ठेवा मायबाप. जे विश्वासानं, भावनेनं, प्रेमानं, तळमळीनं वाहिलेलं ते सडकं फुलंही देवाला वाहिलं तरी भगवंताची महान प्राप्ती आहे मायबाप, महान प्राप्ती आहे. कोणतंही साधन छोटं असो किंवा मोठं असो, त्यामध्ये तळमळ ठेवा, विश्वास ठेवा, पवित्रता ठेवा मायबाप. मग छोटंसंही पुण्य प्रेमानं केलेलं, पवित्रतेने केलेलं, निस्वार्थपणे केलेलं ते सुद्धा माणसाला महान फळ देऊन जातं मायबाप. मी तुम्हाला कथा सांगून गेलो रे, एक बेलाचं पान शिवरात्रीला वाहिलं तरी त्या ठिकाणी हा सहस्त्र अश्वमेध केल्याचं फळ प्राप्त होत आहे. म्हणून जीवनात मला पुण्य करायचंय, महान पुण्य करायचंय, एवढं अन्नदान करायचं, असं नाही रे. एक माणूस जीव घाला तुम्ही, एक माणूस, पण असं म्हणू नका की मी जीव घालतोय, असं म्हणू नका. मन मन प्रसन्न ठेवा, पवित्र ठेवा, निस्वार्थपणे करा, काही कमी पडणार नाही मायबाप. मग मंदिरात नाही जाणं झालं ना, एक महिन्यात जा, एक वर्षात जा तुम्ही भगवंताच्या महादेवाच्या मंदिरामध्ये, एक वर्षात जा, पण तेवढं जात असताना फक्त प्रसन्न मन ठेवा, पवित्र मन ठेवा, चांगले विचार ठेवा, चांगल्या भावना ठेवा मायबाप, भगवंताविषयी करून तर ठेवा. छोटीशी भक्ती केलेली सुद्धा तुम्हाला महान फळ देऊन जाते, लक्षात ठेवा. दररोज गेल्यापेक्षा एक दिवस जा, पण एवढं पवित्र मन ठेवा मायबाप. सर्वश्रेष्ठ भक्ती तीच आहे, आपलं पवित्र मन, पवित्र अंतःकरण, पवित्र विचार आहे मायबाप. देव बाकी काही पाहत नाही.
आणि तीच भक्ती श्रेष्ठ मायबाप. मी तुम्हाला सांगू जाईल, आज माझा शेवटचा दिवस आहे, पुन्हा तुम्ही भेटाल ना भेटाल, पण लक्षात ठेवा मायबाप, तुमच्या मनातले भ्रम काढून टाका. कोणाकडे जाऊ नका, कोण्या बाबाकडे जाऊ नका, भविष्य पाहू नका. उद्यापासून जीवन असं जगा ना, लय मोठाल्या पूजा, लय मोठं हे ते फार पुण्य, ह्या पुण्याच्या नादा नका लागू तुम्ही. मी माझा माझा देव माझ्यासमोर आहे. मी पुण्य करायचं, चांगलं करायचं, चांगलं करून कधी चांगलं होत नसतं, लक्षात ठेवा. चांगलं करायच्या नादी लागू नका, पुण्याच्या नादी नका लागू. सहज फक्त पवित्र भावनाने फक्त चांगले विचार मनात ठेवा मायबाप, पुण्य आपोआप घडतं मायबाप. पुण्य करायची गरज नाही मायबाप. आपलं कर्म जर चांगलं असेल ना तर पुण्य चलता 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 सहज सुद्धा पुण्य घडतं मायबाप. बरं का शिवबाबा? पुण्य करायचं म्हणून पुण्य करायचंच नाही, ते होत नसतं, होत नसतं, होत नसतं मायबाप. मला पुण्य करायचं, मला चांगलं करायचं, मला हे करायचंय, हे मनात आणू नका. ऐका रे माझा, ऐका रे, ऐका. सहज घडलं पाहिजे. फक्त विचार बदला आपले, बाकी भानगडीत पडू नका. तुम्ही उपास करा आणि तपास करा, मी चार चार दिवस उपास करणार, अरे द्या सोडून. हे हे जे शरीर आहे ना, ज्याला ते लागतंय ना ते लागतंय माय, त्याला देत राहा. फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, कर्म चांगले करा. ज्याचे कर्म चांगले ना मायबाप, त्याला काही करायची गरज नाही. सहज सहज, अरे सहज त्या ठिकाणी पावला पावली हे पुण्य त्याच्या पदरात पडलं जातं. जास्त भानगडीत पडू नका. हे शास्त्रीय पुरावा आहे सगळ्या गोष्टीला. उपमन्यूनं सुद्धा तीच पूजा केली होती, नंदिकेश्वरनं सुद्धा तीच पूजा केली होती मायबाप, भगवंताला प्रसन्न करण्याकरता. काही केलं नव्हतं नंदिकेश्वरने. भगवान शंकराचा गण होण्याच्या अगोदर नंदिकेश्वरने फक्त फक्त एकच तपश्चर्या केली नव्हती. बरं का गुरुजी, जे मंदिरात आपण नंदिकेश्वर पाहतोय, उगाच अधिकार प्राप्त झाला नाही तो, उगा अधिकार प्राप्त झाला नाही. काही मनात नव्हतं, तपश्चर्या नाही, काही नाही. फक्त एक केलं नंदिकेश्वरने पास, एक मौन व्रत आणि भगवंताचं पवित्र मनानं त्या ठिकाणी फक्त भजन केलं नंदिकेश्वरने. आयुष्यामध्ये दुसरं काही केलं नाही माहिती. आणि देवाला देवाला जास्त भजन आवडतं, देवा भजन फार आवडतं मायबाप.
तुम्ही ज्यावेळेस उद्यापासून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, रामकृष्ण हरी काही म्हणा, पण एक सेकंदही बंद राहता कामा नये. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये म्हणत राहा ना मायबाप, सर्वात मोठं त्या ठिकाणी तपश्चर्या आहे, सर्वात मोठी साधना आहे. ना काही करायची गरज आहे. भगवान महादेवाने हे अनेक चरित्र आपल्या समोर ठेवले आहे. आणि परत आता कधी मंदिरात काही मागू नका रे, बरं का गुरुजी, नवस करू नका, या देवाला नवस, त्या देवाला नवस करू नका रे, नवसानं काही होत नाही आहे. देवाला काही मागू नका. फार मोठं पुण्य केले तुम्ही सात दिवसामध्ये. आमचं असं व्हावं तसं व्हावं, आता काही मागू नका. गुरुजी, एक अध्यात्म रामायणामधले बहुतेक अध्यात्म रामायणामधलीच एक कथा आहे. तसे रामायण तर प्रत्येक प्रांतातले वेगळे रामायण आहेत, वेगळ्या भाषातले, त्यांच्या कल्पनेनुसार त्यांनी तयार केलेले आहेत. नाथ महाराजांची टीका वेगळी आहे, श्रीधर स्वामींची टीका वेगळी आहे, स्वामी गोस्वामी तुळशीदासांची टीका वेगळी आहे, आणि त्या ठिकाणी जे मूळ रामायण आहे श्री वाल्मिक ऋषींचं वाल्मिक रामायण, ती टीका वेगळी आहे. असे अनेक अध्यात्म रामायण, आनंद रामायण, खूप रामायण आहेत. पण एका रामायणातलं मी चरित्र ऐकलं रावणाचं, फार सुंदर चरित्र ऐकलं की राक्षस असताना सुद्धा काय मागावं ही राक्षसाला अक्कल होती. काही शब्द क्षमा मागून बोलतो बरं, मला दोष नका देऊ, कारण हा शब्द वापरणं मला शोभत नाही, मी लहान आहे अजून. एक दिवस त्या ठिकाणी सीतेमाताला घेऊन गेला होता, पण पलीकडे युद्ध करायला जायचं आहे, सीतेला आणायचं आहे, म्हणून रामचंद्रानं रामेश्वराची याचना करायची होती, पूजा करायची होती, आराधना करायची होती, बरं का गुरुजी. मग त्यावेळेस भगवान प्रभुरामचंद्रानं सुद्धा पार्थिवलिंग पूजा केली होती. सुंदर असं लिंग वाळूचं निर्माण केलं भगवान शंकरानं. पण भगवान शंकर प्रभुरामचंद्राने, प्रभुरामचंद्र जामुंताला म्हणतात, कारण सर्वात जे वयोवृद्ध जे होते ना ते जामुंत जे होते. आणि जामुंताला बोलून घेतलं, हे जामुंतजी, आपल्याला पूजा करायची आहे, पण असा अधिकारी ब्राह्मण पाहिजे, तो त्रिकाल संध्या करणारा पाहिजे, अधिकारी पाहिजे, त्याच्या मंत्रामध्ये ताकद पाहिजे, शक्ती पाहिजे, दिव्यता पाहिजे.
असा ब्राह्मण पाहिजे. असा ब्राह्मण आहे का? जामवंतजी म्हणतात असा ब्राह्मण सापडणं अशक्य आहे, पण तो एक ब्राह्मण माझ्या डोक्यात आहे, तसा ब्राह्मण मी पाहिला नाही, अधिकारी ब्राह्मण. जामवंतजीला असं म्हणल्यानंतर प्रभू रामचंद्र म्हणतात खरं, वा, कुठे ब्राह्मण, लवकर घेऊन या. प्रभू ते खरं आहे, ब्राह्मण खूप चांगला आहे, त्रिकाल संध्या करणार योग्यतेचा आहे, अभ्यास खूप आहे, वेदांत जाणतोय, शास्त्र जाणतोय, सगळं जाणतोय, पण आता पण म्हणल्यानंतर सगळंच गौण होतं पाठीमागचा विषय, बरोबर आहे ना गुरुजी? पण म्हणल्यानंतर काहीच राहत नाही. म्हणजे तुमचा मुलगा खूप चांगला आहे, दिसायला चांगला आहे, म्हणतात ना पाहुणे आल्यानंतर अहो तुमची मुलगी द्यावं त्या मुलाला, काय सुंदर मुलगा आहे, गोरा गोमटा आहे, हा पाच सहा ट्रॅक्टर घरी आहेत बरं का शिवाभाऊ, पाच ताळी बंगला आहे, दीडशे एकर जमीन आहे, हा जेसीबी सगळं सगळं, आणि एकुलता एक आहे. आणि मुलीवाले म्हणतात वा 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 क्या बात आहे, आजच जाऊ ना आपण, लगेच जुळून टाकू आपण, लगेच तारीख काढू. तुम्हाला हो हो नाही चला, पण पण म्हणल्यानंतर तुम्हाला पण काय नाही नाही पण जाऊ द्या, पण मुलगा चांगला आहे, तुम्हाला मुलगा चांगला असो ते शंभर एकर जमीन ती मातीत घाला, पण सांगा आता. म्हणजे इथून मागं जे सांगितलं होतं का ते सगळं गेलं. पण काय, पण महत्वाचं आहे तुम्हाला, पण त्या मुलाला नाक नाही, पण आलं की सगळे विषय पाठीमागचे गौण होत असतात, वर्ज्य होत असतात. पण अतिशय महत्वाचं आहे. मायबाप अधिकारी ब्राह्मण आहे, योग्यतेचा ब्राह्मण आहे, पण हे प्रभू पण हे जामवंतजी पण का तुम्ही म्हणताय? कारण तो ब्राह्मण जो आहे ज्याच्याकरता पूजा करायची, ज्या ज्यानं आपली माता त्या ठिकाणी पळवून नेली आहे आणि ज्याच्यासोबत युद्ध करायचं, ज्याला मारायचं, ज्याला शिक्षा द्यायची आहे, हे सगळा खटाटोप ज्याच्याकरता करायचा ना आपल्याला, तोच रावण आहे. रावण? हा प्रभू, त्याच्यासारखा अधिकारी ब्राह्मणच नाही आहे. पण तरी प्रभू रामचंद्र म्हणतात ठीक आहे, रावण जर अधिकारी असेल आणि जर त्याला आमंत्रण दिलं तर ब्राह्मण असेल तर तो नाही म्हणणार नाही. जा. जामवंतजी गेले लंकेमध्ये. रावणाला माहिती होतं की जामवंतजी प्रभू रामचंद्राकडून त्या ठिकाणी सहकार्य करतात, मग काय करावं रावणाने? पण नीती जाणत होता, धर्म जाणत होता.
रावण साधा नव्हता मायबाप. गेल्यानंतर जामवंतजीला पाहिलं, वाह क्या बात आहे, या या या, स्वागत आहे, अलभ्य लाभ आहे, कसे आलात तुम्ही, काय आलात? आसनावर बसवलं कोणाला? हा, जामवंतजीला. नमस्कार झाला. काय काय काम आहे? जामवंतजी म्हणतात, हे महाराज, प्रभू श्री रामचंद्र त्या ठिकाणी तुमच्या हस्ते पूजा करण्याचं त्या ठिकाणी इच्छा आहे आणि अधिकारी फक्त तुम्हीच आहात, तर कृपा असावी, पूजेला येऊ शकता का? रावणाने काय उत्तर द्यावा गुरुजी? आता शत्रूची पूजा करायला जायची आणि ती पूजा कोणासाठी? त्यांनाच मारण्याकरता. कोणी जाईल का? आपल्यातलं कोणी जाईल? हा, तरीही असं म्हणल्यानंतर रावणानं जामवंतजीकडे पाहिलं, सांगितलं ठीक आहे, मी यायला तयार आहे. रावण येतो, ऐका ऐका, अरे ज्या रावणानं सीतेला उचलून आणलंय, जो रावण प्रभू रामचंद्राला मारण्याकरता खटाटोप करतोय, आज तोच रावण आज प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी पार्थिवलिंग पूजा करण्याकरता जातोय. काय अधिकार आहे ब्राह्मणाचा, काय रावण आहे, काय रावण आहे, काय राम आहे, काय पार्ट आहे मायबाप. म्हणून तर रामायण एकदा वाचलं पाहिजे. अलौकिक आहे रामायण. रावणानं जामवंतजीला उभा केलं, सांगितलं हे जामवंतजी, मी पूजा करायला तयार आहे, पण मी मी अपूर्ण पूजेचा पुरोहित नाही आहे, मी पूर्ण पूजेचा पुरोहित आहे. का? कारण जर पार्थिवलिंग पूजा करायची असेल तर जोडी लागते. आता जोडी कुठे? पुरुष मंडळी तुम्ही बोलत नाही बरं का, बोला ना, जोडी कुठे आहे आता? हा, कुठे? लंकेमध्ये. ती कोणाकडे? रावणाकडे. मग आता कसं करायचं? तरीही रावण एवढा विद्वान होता, जामवंतजीला सांगितलं ठीक आहे, कारण आता हे जंगलातले म्हणल्यानंतर वनवासामध्ये फिरतात म्हणल्यानंतर त्यांच्याकडे कशाची सुपारी आली? खिडकी सुपारी, खिडक्या खारका देवाच्या, असं नाही केलं पाहिजे. रावण म्हणला ठीक आहे, मी पूर्ण पूजेचा पुरोहित आहे आणि मी खाली हात येणार नाहीये, मला जोडी पाहिजे, ठीक आहे, मी सामग्री सुद्धा मी सोबत घेऊन येतोय. रावण, ऐका जरा, रावण, मेघनाथ, हे मेघनाथ, मेघनाथ धावत आला. महाराज काय काम आहे? चला पूजेला जायचंय. मी कशाला? सीतेला घेऊन जायचंय. रावण सीतेकडे गेला, सीतेला सांगितलं हे सीते, रामाची पूजा करायची माझ्या हस्ते आणि माझ्या पूजेला जोडी लागते म्हणून तुला घेऊन जातोय, पण लक्षात ठेव, पूजा झाली की पुन्हा घेऊन येणार.
ठीक आहे, निघाला रावण. काय सुंदर पूजा केली रावणानं. हा हा हा, क्या बात आहे. पूजा झाली, सुंदर सगळं झालं. आता दक्षिणाची वेळ आली. कारण पूजा झाल्या ब्राह्मणाला काय द्यावं लागते? हा, दक्षिणा द्यावं लागते, दक्षिणा द्यावं लागते. आणि तशी ब्राह्मणाची पूजा घेऊन हे शास्त्र आहे माय बाप. मग प्रभू रामचंद्राने रावण पुढे आहेत आणि रावणाला त्या ठिकाणी हात जोडले. हे महाराज, फार सुंदर तुम्ही पूजा केली, मागा काय दक्षिणा मागायची तर. रावण मला ठीक आहे मागतोय, पण वेळ आल्यानंतर मागतोय, सध्या तर मी मागत नाही. प्रभू रामचंद्र रावणाकडे पाहतात, म्हणतात बाबा हे महाराज हे सगळं खरं आहे, पण ज्यावेळेस तुमची वेळ आल्यानंतर दक्षिणा मागण्याची वेळ येईल आणि त्यावेळेस जर मी विसरलो तर? ऐकताय ना सगळे? कळत ना आवाज कळतोय की व्यवस्थित? काय रावण काय म्हणे, वेळ आल्यानंतर मागून घेईल, मी आता मागत नाहीये. पण प्रभू रामचंद्र म्हणतात वेळ आल्यानंतर मागितल्यानंतर त्यावेळेस जर माझ्या लक्षात बसलं नाही तर आत्ताच मागून घ्या. मी बदललो तर नाही, आत्ताच मागून लाग मागावं लागेल. ऐक रे माय बाप ऐका, रावणाला कळतंय देवाला काय मागावं. आयुष्यात रावण काय मागतो बघा. हे राम, दक्षिणा द्यायची ना तुम्हाला, द्या. हे बघा, माझी दक्षिणा एकच राहील, ज्या वेळेस ज्या वेळेस माझा अंतकाळ जवळ येईल. ऐका बरं का, मागतोय कोण हे लक्षात ठेवा. कोण मागतोय? रावण आहे. प्रभु प्रभू रामचंद्राचा मित्र आहे का विरोधक आहे? हा हा बघा काय मागतोय. हे राम, मागतोय मी, ऐका. हे बघा, ज्या वेळेस ज्या वेळेस माझा अंतकाळ जवळ येईल, माझा प्राण कंठाशी येईल, त्यावेळेस एकच इच्छा आहे, ज्यांची मी पूजा केली आहे ते माझे त्या ठिकाणी यजमान माझ्या समोर असावे, मी त्यांना पाहत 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 मी माझा प्राण सोडावा, हे मला पाहिजे. कळालं का? का नाही कळालं? कळालं ना? कोणी काय मागितलं रावणाने? काय काय बुद्धी आहे, राक्षस आहे ना तो, विरोधक आहे. पण तरी अंतःकरणामध्ये भगवंताविषयी प्रेम बघा, काय मागतो की ज्या वेळेस माझा अंतकाळ येईल प्रभू, माझं प्राण कंठाशी येईल ना, त्यावेळेस बास हे माझे यजमान माझ्या डोळ्यासमोर असावे आणि त्यांना पाहत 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 माझा प्राण जावा. रावण रे रावण, जर हे राक्षसाला कळतं काय मागावं, आपल्याला कधी कळणार? हे चरित्र या करता निर्माण केले त्या ठिकाणी.